Sir, Annapurna madam, Takalkar sir, Panleja sir, Daifale madam, ह्या सर्वांनी आज उपस्थिती लावून कार्यक्रम फार छानरित्या पार पडत आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आता पण आज जर कार्यक्रमाचं स्वरूप बघितलं तर ह्याचं कॉम्बिनेशन किती सुंदर कॉम्बिनेशन आहे. प्रायव्हेट सेक्टर आणि गव्हर्नमेंट सेक्टर हे सगळेजण मिळून रुग्णसेवेमध्ये किती हातभार लावत आहेत हे सर्वात इम्पॉर्टंट कॉम्बिनेशन आहे. त्याच्याशिवाय गाडी पुढे चालत नाही. आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये जर आपल्याला प्रगती करायची असेल तर मला असं वाटतं की राजकीय इच्छाशक्ती किंवा सरकारच्या मदतीशिवाय काहीच होऊ शकत नाही. सर्वात प्रथम म्हणजे मोदीजींच्या मेक इन इंडियाच्या कन्सेप्टमुळे मिसो उभा राहिला.
हॉस्पिटलच्या launch of Miso ortho surgical रोबोटच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित माझे लहानपणापासूनचे मित्र आदरणीय डॉक्टर राजीव खेडकरजी, माझ्या भारतीय जनता पार्टीतील सहकारी व डॉक्टर उज्ज्वलाताई दहिफळेजी, इकडे उपस्थित एस पी साहेब पण डॉक्टर आहेत ते पण, असे विनय राठोडजी, additional S P Annapurna Singh, doctor Shivaji Sukreji, dean Saheb, civil surgeon doctor Dayanand Motipawleji, doctor सगळ्या ह्या मेडिकलमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. आज इकडे रोबोटिक ह्याचा उद्घाटन झालं. मला सांगायला आनंद होतो की ऑर्थो ऑपरेशन आता आताच राठोड साहेबांनी सांगितलं त्यांच्या भाषणात, ते मेडिकल डॉक्टर असल्यामुळे, की पूर्वी ऑर्थो ऑपरेशन म्हटलं की म्हणजे आता थोडंसं म्हणायला नाही पाहिजे, पण जसं सुतार करवत घेऊन हे घेऊन सगळं म्हणजे ड्रिल मशीन हे ते घेऊन, पण आता रोबोटिकचं आज इकडे उद्घाटन झालेलं आहे. मी खरोखर मेडिकल हॉस्पिटलचं खूप खूप अभिनंदन करेन, कारण की त्यांनी जो मोदीजींचा कॉन्सेप्ट आहे मेक इन इंडिया, आणि हा रोबोट जो आहे तो भारत देशामध्ये तयार झालेला आहे, हा मेक इन इंडिया माध्यमातून तयार झालेला आहे आणि त्या माध्यमातून आज हा रोबोट तयार झाला. त्या रोबोटच्या माध्यमातून मुंडे साहेबांनी आता त्यांच्या भाषणात सांगितलं की काय पद्धतीने, आणि त्यांनी कालच एक ऑपरेशन केलं. ऑपरेशन केल्याबरोबर संध्याकाळी पेशंट चालायला लागला. गुडघ्याचा त्रास आजकाल सगळ्यांना आहे. त्याचं कारण असं आहे की नो एक्सरसाइज.
We are one of the victims, बरोबर ना शेख सर?
डोकं कमी वापरलं.
सांगायला आनंद होतोय की मेडिकवरने आम्हाला कोविडच्या पिरियडमध्ये सगळ्या हॉस्पिटल्सची कशी गरज लागते हे आपण बघितलेलं आहे. आमचे नंदकुमार घोडिले जी आहेत, विकास जैन आहेत, आमचे जंजाळ साहेब आहेत, आम्ही सगळे त्या काळामध्ये कोविडमध्ये प्रत्येक हॉस्पिटल बेड आहे काय अवेलेबल, बेड आहे काय अवेलेबल, म्हणजे त्यावेळेस जेवढे आम्ही फोन वापरले असतील माझ्या मते, आणि गाठी तर होतच. आणि त्यावेळेस मी त्या अध्यक्ष कमिटीचा अध्यक्ष असल्यामुळे जवळजवळ चौदा जिल्ह्यातून पेशंट यायचे आणि त्याचे
पहिल्यांदा मला वाटतं या शहरामध्येच रोबोटिक ऑपरेशन होणार आहे. त्याचं उद्घाटन माझे सहकारी अतुलजी सावे यांनी केलं. सर्व उपस्थित डॉक्टर मान्यवर, मी येताना वाट पाहत होतो अतुलचं भाषण संपण्याच्या पूर्वी जेव्हा पण मी आल्यानंतर सुद्धा अतुलने जास्त भाषण केलं.
तुम्ही हेच तोपर्यंत मी सगळ्यांना भाषण करायला लावलं.
सगळ्यांना भाषण यासाठी करायला लावलं की मी आता जास्त बोलू नये, नाही तर बोर होतो.
बोला.
आज इथं रोबोट आलाय. जसजसं प्रगती करत चाललोय आपण तसतसे आता एक एक हँड कमी होत चालले. रोबोट कोणती डिग्री घेऊन आला माहीत नाही. एम बी बी एस आहे, एम डी आहे, एम एस आहे, no degree, but but expert तो आहे. आणि त्याला ऑपरेट करणारे जे जोपर्यंत नसतात, मशीन कोणतंही असू द्या, त्याला ऑपरेट करणारे जर माणसं नसतील तर त्या रोबोटचा सुद्धा काही अर्थ नाही. म्हणून एकमेकाशी कनेक्ट असलेलं हे अत्याधुनिक रोबोट आता आलेला आहे. मला डॉक्टरनी आल्यानंतर तिथं दाखवलं, हे बघा हे मशीन आहे, आता हे ऑपरेट करणार आहे. मी मनातल्या मनात विचार करत होतो माझा टाइम कधी येणार आहे.
व्यायाम करतात.
मला मेडिकलचा जास्त अनुभव आहे. एकदा असंच आता पायऱ्या चढत होतो, दम लागायला लागला. मुंबईला असताना, आमदार असताना मित्र म्हणे बॉम्बे हॉस्पिटलमध्ये माझा मित्र आहे, त्याच्याकडे जाऊन एकदा दाखवून दे. पीएला बरोबर घेतलं, हॉस्पिटलमध्ये गेलो. ते डॉक्टर नंतर हार्टचे ते डिपार्टमेंटचे हेड होते. नंतर चार महिन्यानंतर ते एक्सपायर हार्ट अटॅकनीच.
त्यांचं नाव माझ्या आता लक्षात येणार, त्या डॉक्टर गोयल. गेलो तिथं, दम लागला तर इंजे एन्जिओग्राफी करावं लागेल. ई सी जी वगैरे केली, एन्जिओग्राफी करायची, एन्जिओग्राफी केली, एक वेन्स हंड्रेड पर्सेंट ब्लॉक आहे. माझ्याकडे आतमध्ये येऊन म्हणतात, आता बरं मी त्या बेडवर पडलो. सांगताना थोडं प्रेमाने तर सांगा, भगवान ने तुमको बचाया. आता बेडवर पडलेल्या माणसाला कसं वाटत असेल? मला क्या हुआ डॉक्टर साहब? समोर स्क्रीन लावलेलं असतं, त्याच्यात त्यांनी दाखवलं होतं, ये वेन्स है ना अपना हंड्रेड परसेंट ब्लॉक है, तुम यहाँ तक पहुंचे कैसे? मेरा दोस्त वो मेरे पीए के साथ आया. अब यहाँ से तुमको उतरना मुश्किल है, करना तो एंजियोप्लास्टी ही पड़ेगी, नहीं तो कुछ सच्चा नहीं. बोले, करो. अरे लेकिन रिलेटिव लगते हैं ना, उसके लिए फॉर्म पे सिग्नेचर करना पड़ती है. तुम अगर गए तो कौन जिम्मेदार कौन है? तुम्ही हे नका विचारत जा, तुम्ही फॉर्म का भरता मला आजपर्यंत कळालं नाही तुमचं. मेला तरी आम्ही आमचं घेऊनच जातो ना, पण ते फॉर्म नहीं, हमको वो फॉर्मेलिटी करना ही पड़ती है. मतलब मेरा रिलेटिव तो कोई नहीं, मेरा रिलेटिव मेरा पीए है. अगर तुमको लगता है मैं बचना चाहता हूं तो उसके सिग्नेचर लो, नहीं बचना चाहता तो निकाल दो. त्या पीएने ते सही केली, एन्जिओप्लास्टी झाली. दुसऱ्यांदा सुद्धा माझी एन्जिओप्लास्टी झाली. म्हणजे मला अनुभव यासाठी तुम्हाला सांगतो की मी या अतुलपेक्षा सिनियर आहे सगळ्याच बाबतीत.
माझ्या वस्तादच तुम्ही.
त्यांच्या वडिलांबरोबर मी काम करायचो. सिनियरिटीमध्ये मी ह्या गोष्टीने सुद्धा सिनियर आहे. दुसऱ्यांदा असं डीसीपी डीपीडीसीची मिटिंग होती, घाम यायला लागला, तिला थोडंसं अनइजी वाटतं, घरी जाऊ. डॉक्टर झाडेला आपल्या सिग्माच्या बोलून घेतलं, मला गोळी इंजेक्शन दे, संध्याकाळचा फ्लाईट आहे, मला जायचंय. त्यांनी जसा पाहिला बीपी बीपी, पटकन बाहेर गेला तर टाकळकरला फोन केला, त्यांचं काही खरं दिसत नाही. अरे दरवेळेला माझ्या मागे का लागतं काही कळतच नाही. तर मला त्या झाडेने सांगितलं की तुम्हाला तातडीनं डॉक्टर टाकळकर चेक करणार आहे, मला थोडंसं समजत नाही. गेलो तर त्यांनी आयसीयू बेड तयारच ठेवला. व्ही आय पी लोकांचं एक बरं असतं, त्यांना कुठं काही दुखू द्या, त्यांचा व्ही आय पी बेड तयार असतो.
लय टाकलं दोन चार तरी इकडून तिकडून सगळं सलाईन फलाईन लावून इंजेक्शन बिंजेक्शन देणं सुरू केलं. मी म्हणलं जे काय करायचं कर, मला साडेसहा वाजताचा फ्लाईट आहे, मला जायचं. ते मी तुम्हाला सोडू शकत नाही. त्यांनी डॉक्टर बी आजकाल काय कमी राजकारणी नाही आहेत, त्यांना माहिती आहे लिंक कुठपर्यंत जाऊ शकते. उद्या जर आपण इथं दादागिरी केली तर त्यांना माहिती की डीएफ ला सांगितलं म्हणजे देवेंद्र फडणवीसला सांगितलं की हा नीट होऊन जातो. त्यांनी तसंच फोन केला आमच्या एकनाथ शिंदे साहेबाला की याची परिस्थिती गंभीर आहे, परंतु पेशंट तुमचा असा आहे की तुमच्यासारखाच आहे, तो ऐकणार नाही. मग शिंदे साहेबांनी फोन मला, तुला मुंबईलाच यायचंय ना, सकाळी तुला एअर काय म्हणतात त्याला एअर ॲम्ब्युलन्स पाठवतो, तू ये. मग मला कळालं की मी जास्त सिरियस आहे. सकाळी साडेआठ वाजता पुन्हा लीलावतीला, तिथं ते सर्व सोपस्कार. सांगायचं तात्पर्य असं आहे की माणसाच्या आयुष्याशी हे मेडिकल जे आहे ना ते लागलेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये घरामध्ये काय असावं.